विद्यार्थी मित्रांनो, मागील भागात आपण एकचल समीकरणे सोडवताना विविध क्रिया करून समीकरण शॉर्टकट पद्धतीने कसे सोडवावे आणि समीकरणातील चलाची किंमत पर्यायांमधून शोधून पर्याय कसा निवडावा याबद्दल काही उदाहरणांद्वारे आपण माहिती समजून घेतली. त्याच घटकावर आधारित इतर काही उदाहरणे आज आपण समजून घेणार आहोत. उदाहरण नंबर पंधरा बघा. एका अपूर्णांकाचा अंश त्याच्या छेदापेक्षा तीनने मोठा आहे. अंश व छेद यात प्रत्येकी दोन मिळवले तर तीन छेद दोन हा नवीन अपूर्णांक मिळतो, तर तो मूळचा अपूर्णांक काढा असा एक प्रश्न आपल्याला विचारला आहे. प्रश्न काय बघा, अंश हा छेदापेक्षा तीनने मोठा आहे. आपल्यासमोर चार पर्याय आहेत. कुठल्या कुठल्या पर्यायामध्ये अंश हा छेदापेक्षा मोठा आहे? पर्याय नंबर एक आणि पर्याय नंबर चारमध्ये. दुसरी अट काय आहे, अंश आणि छेद दोघांमध्ये प्रत्येकी दोन दोन मिळवले तर नवीन तयार होणारा अपूर्णांक तीन छेद दोन मिळतो. मग बघा, पाच अधिक दोन करा सात होतो आणि दोन अधिक दोन करा चार होतो आणि ह्या अपूर्णांकाला आपण संक्षिप्त रूप देऊ शकत नाही कारण सात ही मूळ संख्या आहे, म्हणून पर्याय नंबर एक अशक्य आहे. त्यानंतर पर्याय नंबर चार बघा, सातामध्ये दोन मिळवा नऊ होतो आणि चारामध्ये दोन मिळवा तुमचा सहा होतो. या दोघांना तीनने भाग जातो, तीन त्रिक नऊ, तीन दोने सहा, म्हणजे नवीन मिळणारा अपूर्णांक तीन छेद दोन आहे. म्हणून आपला पर्याय नंबर चार त्या ठिकाणी बरोबर येतोय. म्हणून आपण या उदाहरणाचा पर्याय नंबर चार घेऊन आपलं उत्तर त्या ठिकाणी नोंदवू शकतो. पुढील प्रश्न बघूया. प्रश्न सोळावा बघा, तीन क्रमागत म्हणजे क्रमाने येणाऱ्या पूर्ण संख्यांची बेरीज एक्कावन्नपेक्षा जास्त पण साठपेक्षा कमी आहे तर त्या संख्या काढा असा एक प्रश्न आपल्याला विचारला आहे. पर्याय नंबर एक बघा, सतरा अठरा एकोणवीस किंवा अठरा एकोणवीस वीस या तिन्ही संख्यांची जर आपण बेरीज करून बघितली आणि बेरीज जर एक्कावन्नपेक्षा जास्त असेल आणि साठपेक्षा कमी असेल तर तो आपला पर्याय बरोबर. मग अठरा आणि सतराची बेरीज होते पस्तीस, पस्तीसमध्ये दहा मिळवले चौवेचाळीस आणि नऊ मिळवले तुमचे झाले त्रेपन्न. म्हणजे बघा अठरा एकोणवीस आणि सतरा या तिन्ही संख्यांची बेरीज त्या ठिकाणी तुमची येते त्रेपन्न आणि चोपन्न येते. बघा आठ आणि नऊ सतरा, सात चोवीस, हातच्याला दोन, दोन आणि एक तीन आणि एक चार आणि एक पाच चोपन्न होते. आणि अठरा एकोणीस वीसची जर आपण बेरीज केली तर नऊ आणि आठ सतरा, हातच्याला एक आणि दोन तीन आणि एक चार आणि एक पाच म्हणजे सत्तावन्न त्या ठिकाणी येते. म्हणजे दोन्ही गटातील संख्या तंतोतंत आपल्या अटीनुसार येते, म्हणून पर्याय नंबर आपला एक त्या ठिकाणी तंतोतंत बरोबर आहे असं आपण सांगू शकतो. आणि पडताळा म्हणून पुढील काही पर्यायांचा पण पडताळा तुम्ही घेऊ शकतात. बघा उदाहरणार्थ पर्याय नंबर दोन, वीस आणि एकवीस झाले तुमचे एकोणचा एक्केचाळीस, एक्केचाळीसमध्ये एकोणीस मिळवले झाले तुमचे साठ, म्हणजे हा पर्याय त्या ठिकाणी बरोबर येऊ शकत नाही. मग आपण जर समजा पुढच्या पर्यायाचा विचार केला तर बघा सोळ पंधरा सोळा सतरा जर आपण घेतला, पंधरा आणि पंधरा तीस आणि एक एकतीस, एकतीसमध्ये सतरा मिळवले अठ्ठेचाळीस होतात, म्हणून तो पण पर्याय बरोबर येत नाही. म्हणून आपला पर्याय नंबर एक तंतोतंत या ठिकाणी बरोबर आहे. पुढील उदाहरण बघूया. प्रश्न सतरावा बघा, ए आणि बी या दोन शहरांमधील अंतर चारशे पन्नास किलोमीटर आहे. ए आणि बी या दोन शहरांमधील अंतर चारशे पन्नास किलोमीटर आहे. एपासून एक मोटार पन्नास किलोमीटर तास प्रति तास या वेगाने बीकडे निघते. त्याच वेळेस बीपासून दुसरी एक मोटार चाळीस किलोमीटर प्रति तास या वेगाने एकडे निघते. दोन्ही मोटारी एपासून किती अंतरावर एकमेकांना भेटतील असा एक प्रश्न आपल्याला विचारला आहे. तर याच्यामध्ये आपण काय सांगू शकतो बघा, एपासून किती अंतरावर भेटतील असा प्रश्न विचारला आपल्याला. मग एपासून आपण दीडशे किलोमीटरचा जर पर्याय घेतला तर दीडशे किलोमीटर जायला एकडून निघालेल्या या गाडीला त्या ठिकाणी किती वेळ लागेल, तर बघा एकशे पन्नास भागिले एकडून निघालेल्या गाडीचा वेग किती आहे पन्नास, म्हणजे तीन तास लागतील. आणि तीन तासामध्ये दुसरी जी बीकडून निघालेली गाडी आहे ती किती अंतर कापणार आहे ते पण आपण बघूया. तर ती फक्त एकशे वीस किलोमीटर अंतर कापणार आहे, इकडनं एकशे पन्नास अंतर कापणार आहे, म्हणजे उरेल किती अंतर तीनशे, बरोबर. मग तीनशे किलोमीटर आणि याची हिचे एकशे पन्नास किलोमीटर म्हणजे दोघं एकमेकांच्या त्या ठिकाणी बरोबर तंतोतंत मिळू शकणार नाही, कारण ही फक्त एकशे वीस अंतर कापणार आहे बीकडून निघालेली गाडी, म्हणजे त्या ठिकाणी जवळपास तीनशे तीस किलोमीटर अंतर उरतं आहे. तेवढं अंतर बाकी असल्याकारणाने या दोघंही एकमेकांना एकशे पन्नास किलोमीटर अंतरावर भेटू शकत नाही. पर्याय नंबर दोन जर आपण घेतला तर दोनशे किलोमीटर अंतर कापण्यासाठी एकडून निघालेल्या गाडीला त्या ठिकाणी बरोबर चार तास लागणार आहेत आणि चार तासामध्ये बीकडून निघालेली जी गाडी आहे ती त्या ठिकाणी किती अंतर कापेल याचा जर आपण विचार केला तर चाळीस बघा चाळीस तर या ठिकाणी बीकडनं निघालेली जी गाडी आहे ती चाळीस किलोमीटर वेगाने त्या ठिकाणी जाते, म्हणजे चार तासात ती एकशे साठ किलोमीटर त्या ठिकाणी अंतर कापणार. म्हणजे बीकडनं एकशे साठ आणि एकडनं दोनशे, म्हणजे शक्य नाही, एकीकडनं त्या मिळू शकत नाही. बीकडनं जर एकशे साठ किलोमीटर अंतर कापलं, जर समजा एकडनं दोनशे घेतलं आपण तर बीकडनं अडीचशे किलोमीटर अंतर कापलं गेलं पाहिजे, म्हणून हा पर्यायसुद्धा त्या ठिकाणी अयोग्य आहे. पर्याय नंबर तीन बघूया आपण, काय सांगतो बघा आपल्याला पर्याय नंबर तीन, दोनशे पन्नास किलोमीटर अंतर एपासून त्या ठिकाणी ते मिळतील. पडताळा घेऊया बघा, दोनशे पन्नास भागिले एकडून निघालेल्या गाडीचा वेग आहे पन्नास, म्हणजे तिला पाच तास लागतील त्या ठिकाणी. मग बीकडून निघालेली जी गाडी आहे तिचं जर आपण पाच तासातलं अंतर काढलं तर चाळीस गुणिले पाच म्हणजे बरोबर दोनशे किलोमीटर येते. म्हणजे बीकडनं दोनशे किलोमीटर अंतरावर ती गाडी आली आणि एकडनं अडीचशे किलोमीटर अंतरावर ती गाडी आली, तर दोघं बरोबर तंतोतंत या ठिकाणी एकमेकांना भेटतील. कारण बघा दोनशे आणि अडीचशेची बेरीज बरोबर किती होते, साडेचारशे होते. म्हणजे इकडनंही दोनशे आले तर बरोबर इकडनं अडीचशे उरेल, इकडनंही अडीचशे गेले म्हणजे तिकडनं बरोबर दोनशे किलोमीटर त्या ठिकाणी उरतंय. म्हणून पर्याय नंबर तीन आपला त्या ठिकाणी तंतोतंत बरोबर येतोय. पुढील उदाहरण बघूया. तीन क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज दोनशे त्रेचाळीस आहे, तर त्यातील सर्वात लहान व सर्वात मोठ्या संख्यांची बेरीज किती असेल. आता तीन क्रमवार नैसर्गिक संख्यांची जर आपल्याला बेरीज करायची असेल तर काय करावं लागेल, पहिली संख्या आपण घेऊया समजा एक्स, तर दुसरी संख्या असेल तुमची एक्स अधिक एक आणि तिसरी संख्या असेल तुमची एक्स अधिक तीन, आणि यांची तिघांची जर आपण बेरीज करायचं म्हटलं तर काय होईल बघा, एक्स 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 त्या ठिकाणी होतील तुमचे तीन एक्स अधिक तीन आणि एक हा होईल तुमचा चार, आणि बरोबर बेरीज किती येणार आहे दोनशे त्रेचाळीस. आता दोनशे त्रेचाळीसमधून पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, हा चार त्या ठिकाणी आपल्याला वजा करून घ्यायचा आहे. मग दोनशे त्रेचाळीसमधून हा जर आपला एक मिनिट सॉरी बघा, या ठिकाणी आपलं काय चुकलं बघा, इथं एक्स अधिक दोन पाहिजे होता आपला, म्हणजे या ठिकाणी आपला येईल तीन एक्स अधिक तीन. मग हा तीन इकडे आणला तर तो वजा होईल, म्हणजे आपलं उत्तर काय येणार आहे बघा, तीन एक्स बरोबर दोनशे चाळीस होणार आहे. आणि याला जर आपण या हा तीन इकडे गुणतोय त्याला तिकडे नेला तर एक्सची किंमत आपल्याला मिळणार आहे म्हणजे दोनशे चाळीस भागिले तीन, म्हणजेच एक्सची किंमत तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे ऐंशी. ऐंशी सगळ्यात कोणती संख्या आली लहान, आणि सगळ्यात मोठी संख्या किती येईल मग ब्याऐंशी. आणि यांची दोघांची जर आपण बेरीज केली तर एकशे बासष्ट त्या ठिकाणी उत्तर येतं आहे, म्हणजे पर्याय नंबर आपला तीन त्या ठिकाणी तंतोतंत बरोबर येतोय. पुन्हा एकदा लक्षात घ्या बघा, एक्स, एक्स अधिक एक आणि एक्स अधिक दोन या तीन क्रमवार नैसर्गिक संख्या आहेत. यांची बेरीज करायची म्हटली तर एक्स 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 तीन एक्स झाले, हा एक आणि हा दोन याची बेरीज झाली तीन, हा तीन उजवीकडे आणला तर दोनशे त्रेचाळीसमधून तो वजा होणार म्हणजे दोनशे चाळीस आलं, आणि या दोनशे चाळीसला या तीनने भागितलं, सर्वात लहान संख्या आली एक ऐंशी, दोन नंबरची संख्या एक्क्याऐंशी आणि सर्वात मोठी संख्या आली ब्याऐंशी. मग लहान आणि मोठ्या संख्यांची जर आपण बेरीज केली तर एकशे बासष्ट आपलं उत्तर येतं आहे, म्हणून पर्याय नंबर तीन आपला बरोबर आहे. पुढील उदाहरण बघूया. दहा वाजून तीन एक्स मिनिटे व अकरा वाजायला एक्स मिनिटे हे दोघं कसे आहेत, सारखे आहेत, तर दोन्ही वेळा एकच दाखवत असतील तर ती वेळ कोणती? म्हणजे याचा अर्थ काय, दहा वाजून तीन एक्स मिनिटे झाली आणि अकरा वाजायला एक्स मिनिटे बाकी आहेत, या दोघं वेळे जर तंतोतंत एकच वेळ दाखवत असतील तर ती वेळ कोणती असेल असा प्रश्न आपल्याला विचारला आहे. तर पर्याय नंबर एक जर आपण घेतला बघा, दहा वाजून पंधरा मिनिटे घेतले म्हणजे याचा अर्थ काय होतो, आपला तीन एक्स बरोबर पंधरा झाला, म्हणजे एक्स बरोबर तुमचा किती येतोय, पाच येतोय. म्हणजे याचा अर्थ काय बघा, दहा वाजून पंधरा मिनटं जर आपण घेतली तर अकरा वाजायला पाच मिनटं म्हणजे अकरा वाजायला पाच मिनटं घेतला तर याचा अर्थ काय होतो, दहा वाजून पंचावन्न मिनटं होत आहेत. म्हणजे दहा वाजून पंचावन्न मिनटं जर आपण घेतली तर दहा पंधरा आणि दहा पंचावन्न समान नाही आहेत, म्हणून पर्याय नंबर एक चुकीचा आहे. दोन नंबरचा पर्याय जर आपण घेतला दहा वाजून पंचेचाळीस मिनटं तर तीन एक्स बरोबर तुमचे पंचेचाळीस होत आहेत, म्हणजे एक्स बरोबर तुमचा होतोय पंधरा. मग आता अकरा वाजेला पंधरा मिनटं कमी म्हणजे बरोबर किती होतात, तर दहा वाजून बरोबर पंचेचाळीस मिनटं होतात, म्हणून आपला पर्याय नंबर दोन त्या ठिकाणी बरोबर येतोय. म्हणून पर्याय नंबर दोन आपला काय आहे त्या ठिकाणी.
एका नाटकाची एकूण एकशे ऐंशी तिकीटं विकली गेली. जर तिकिटाचे दर दोनशे पन्नास रुपये व तीनशे रुपये प्रति तिकीट असतील आणि एकूण रक्कम एकोणपन्नास हजार रुपये जमा झाली असेल तर तीनशे रुपये दराची एकूण किती तिकिटे विकली गेली? तर या ठिकाणी काय करायचं बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला दोन प्रकारचे वेगवेगळी तिकीटं विकली गेलीत. किती तिकीटं विकली गेलीत? एकशे ऐंशी. तुम्हाला जर हे उदाहरण एकचल समीकरणाने सोडवायचं असेल तर तुम्ही एकचल समीकरणाने सोडवू शकतात. एक सामायिक समीकरणाने सोडवायचं असेल एक सामायिक समीकरणाने सोडवू शकतात. मग समजा तीनशे रुपयाची एक्स तिकीटं विकली गेली असं आपण मानू. तीनशे रुपयाची एक्स तिकीटं विकली गेली असं आपण मानू. मग दोनशे पन्नास रुपयाची एकशे ऐंशी वजा एक्स एवढे तिकीटं विकले जातील. आता दोन्ही तिकीटं मिळ विकून मिळणारी रक्कम किती ते आपण बघूया. बघा, तीनशेची तिकीटं विकून मिळणारी रक्कम आहे तीनशे एक्स अधिक दोनशे पन्नास रुपयाची तिकीटं विकून मिळणारी रक्कम जी आहे ती दोनशे पन्नास गुणिले एकशे ऐंशी वजा एक्स आणि दोघांची किंमत मिळते एकूण एकोणपन्नास हजार रुपये. असं एक समीकरण आपल्यासमोर तयार झालं. मग आता आपल्याला काय करायचं बघा, या ठिकाणी पहिल्यांदा हा तीनशे एक जसा तसा ठेवूया, हा कंस सोडून घेऊया. तीनशे एक्स अधिक दोनशे पन्नासने एकशे ऐंशीला जर आपण गुणलं तर हे दोन शून्य जसेच्या तसे राहतील आणि अठराचा पाढा जर आपण म्हटला तर अठरा पंचे नव्वद, हातच्याला नऊ, अठरा दोन्ही छत्तीस आणि नऊ होतात तुमचे पंचेचाळीस, म्हणजे याचा अर्थ पंचेचाळीस हजार बरोबर एकोणपन्नास हजार आणि वजा तुमचा दोनशे पन्नास एक्स त्या ठिकाणी शिल्लक राहणार आहे. बघा, तीनशे एक जसा तसा अधिक या दोनशे पन्नासने आठ एकशे ऐंशीला गुणलं पंचेचाळीस हजार झालं, वजा या ठिकाणी दोनशे पन्नास नाही एक्सला गुणलं दोनशे पन्नास एक्स होतील. आता काय करूया, हा पंचेचाळीस हजार जर डावीकडे आणला आपण तर आपल्याला काय मिळणार बघा, या ठिकाणी दोनशे पन्नास आणि एकशे ऐंशीचा गुणाकार आपण केला, या ठिकाणी हा एकोणपन्नास हजार आपल्याला होता दोघांची किंमत, मग पंचेचाळीस हजार याच्यातून वजा होईल आणि तीनशे आणि दोनशे पन्नासची वजाबाकी होईल, म्हणजे पन्नास एक्स बरोबर एकोणपन्नास हजारमधून पंचेचाळीस हजार गेले म्हणजे तुमचे उरत आहेत किती बघा, चार हजार. आणि ह्या चार हजारला आता पन्नासने जर आपण भागितलं तर एक्सची किंमत आपल्याला मिळणार आहे, म्हणजे चार हजार भागिले पन्नास, एक शून्य गेला एक शून्य गेला, पाच एक पाच, पाच आठे चाळीस, शून्याशी शून्य, म्हणजे याचा अर्थ असा दोन तीनशे रुपयाची एक्स तिकीटं म्हणजेच ऐंशी तिकीटं विकली गेली असं आपण या ठिकाणी सांगू शकतो. पुन्हा एकदा लक्षात घ्या, तीनशे रुपयाची एक्स तिकीटं तर दोनशे पन्नास रुपयाची एकशे ऐंशी वजा एक्स तिकीटं, तर समीकरण तयार काय तयार होईल बघा, तीनशे रुपयाची तिकीटं विकून मिळणारी रक्कम तीनशे एक्स अधिक दोनशे पन्नास रुपयाची तिकीटं विकून मिळणारी रक्कम म्हणजे दोनशे पन्नास गुणिले एकशे ऐंशी वजा एक्स बरोबर एकोणपन्नास हजार रुपये. तीनशे एक जसा तसा ठेवला, दोनशे पन्नासला आपण एकशे ऐंशी वजा एक्सने गुणलं म्हणजेच पंचेचाळीस हजार वजा दोनशे पन्नास एक्स बरोबर एकोणपन्नास हजार रुपये. आता काय करायचं आपल्याला, हा पंचेचाळीस हजार डावीकडे आणला, एकोणपन्नास हजारमधून वजा होईल म्हणजे चार हजार उरले आणि तीनशेमधून दोनशे पन्नास गेले पन्नास एक्स उरले, पन्नास गुणतोय त्याला उजवीकडे आणलास तो चार हजारला भागेल म्हणजे एक्स बरोबर चार हजार भागिले पन्नास म्हणजे ऐंशी उत्तर येते. म्हणजे तीनशे रुपयाची ऐंशी तिकीटं विकली गेली असं आपण त्या ठिकाणी सहज आणि अगदी व्यवस्थितपणे तंतोतंत सांगू शकतो. म्हणून पर्याय नंबर एक आपला त्या ठिकाणी बरोबर.